इथे आपण बनवतोय सकाळचा नाश्ता. तर नाश्त्यासाठी घेतला दोन अंडे, एक कांदा, कोथिंबीर, एक हिरवी मिरची. तर हे अंडे मी आता फोडून एका बाउलमध्ये टाकते आहे आणि हे आपले कापलेलं साहित्य, कोथिंबीर, कांदा, हे मी आता त्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. तर हे बघा, हे सगळं टाकून घेतलं आणि हे आता सगळं मिक्स करून घेणार आहे. एका मेकरने मी असं पेस्ट बनवून घेणार आहे. तर हे बघा, ह्या मेकरने मी आता अशी पेस्ट बनवून घेतली. हे बघा, आणि इकडे मी हळद टाकली थोडीशी आणि चवीपुरता मीठ. हे सुद्धा छान असं मी मेकरने फिरवून घेतलं. आणि इथं मी घेतला बटर, थोडासा बटर तव्यावर टाकला आणि एक ब्रेड. हा ब्रेड मी आता मध्ये गोल आकारामध्ये कापून घेणार आहे. हे बघा, असा हा आता गोल असा कापून घेतला आणि त्याच्यामध्ये ते बनवलेलं आपण अंड्याचं बॅटर इथं टाकून दिलं बघा. तर हा सँडविच मी असा बनवला. तर बघा, नाश्त्यासाठी असं बनवलं. तर कसा वाटला माझा व्हिडिओ नक्की सांगायचं. तर हे बघा, मी असं थोडंसं हलवून घेतलं उलटणीने. हे बघा, तर नक्की बघा पूर्ण आणि लाईक शेअर नक्कीच करा. छान छान अशा कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मंडळी. तर बघा, हे इथं मी परतवून दिला. तर चला, हा आपला नाश्ता सकाळचा झालेला आहे. हे बघा, दुसरा पण मी आता असं करून घेणार आहे. बाजू पलटून दिली. आणि हे बघा, हा गोल आकारामध्ये कापलेला, याचंसुद्धा मी आमलेट बनवून टाकलं बघा. तर बघा, पलटवून टाकलं आणि इथं थोडा बटर होता टाकलेला, तर हे बॅटर पण त्याच्यात टाकून दिलं आणि छोटासा मस्त अंड्याचा असा पोळा बनवून घेतला बघा. तर हा आपला नाश्ता बघा कसा वाटला नक्की सांगा. हे बघा, आपला नाश्ता झालेला आहे रेडी, खाण्यासाठी रेडी आहे. तर हे बघा, तर इथे आता दुसरा नाश्ता बनवायचा आहे. तर हिरवीगार अशी मेथी आणलेली होती, तर ही मेथी मी थोडीशी घेतली. दोन तीन असे पराठे बनवायचे होते नाश्त्याला, तर बाजूला ठेवली बाकीची आणि थोडीशी मेथी घेतली.
तर ह्या मेथीला चांगलं स्वच्छ धुवून घेतलं आणि बारीक अशी आता कापून घेते. हे बघा, अशी छान बारीक कापून घेतली पराठे बनवायसाठी. तर ही बघा अशी बारीक अशी कापून घेतली. तर याच्यामध्ये आपण दुसरं टाकूया साहित्य. मळून घेतलं पीठ सगळं टाकून. आणि हा बघा हा पराठा. आता कामावर घाई असते म्हणून घाईघाईमध्ये असं बनवलं बघा हे पराठे आपले नाश्त्यासाठी. आणि इथं त्या लोकांचं ना हे होतं लोणचं, गाजर आणि मुळ्याचं. तर हे गाजर मुळ्याचं लोणचं आणि हे पराठे कसे वाटले नक्की सांगा. चला मंडळी, बाय बाय.